मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. अशोकनगर येथील महाबली युवा प्रतिष्ठानच्या नवरात्र उत्सवाचे स्टेज कामाचे भूमिपूजन माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी इंडियन आयडल फेम अभिजीत कोसंबी यांनी गाणे गायले.
त्याची माळ पायात बांधली चाळ, हातात परडी तुला ग आवडी वाजवितो संबळ. हम्म. धग धग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी, आज कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. उध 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 उध, बोला अंबाबाईचा, बोला जगदंबेचा, एकवीरा आईचा, यलू आईचा, सप्तशृंगीचा हा, सप्तशृंगीचा हा, तुळजा भवानी आईचा, काळूबाईचा, मायाक्का देवीचा, अंबाबाईचा, महालक्ष्मीचा. उध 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 उध.
सप्तशृंगी. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.